15 मिनिटं झाली मला येऊन, तरी अजून यायचा पत्ता नाही याचा. येऊ दे आता याच्याकडे, बघते मी.
कसं आहे माझं पिल्लू?
आला का? अरे किती वेळ अक्षय, केव्हाची तुझी वाट बघते मी. तुला थोडं पण काही वाटत नाही का रे? नेहमीचे ना तुझे हेच नाटक आहे, दरवेळेस मी येते आणि तू उशीरच करतो. अरे कधीतरी टायमिंगला येत जा, तुला काही वाटतं का नाही रे?
झालं? अरे हो, जरा दम घे. कोमल नावाच्या माणसाने कोमल चेहऱ्यावरती जास्त राग ठेवू नये.
चालू झालं तुझं परत आता.
अगे त्यांना घरून लवकर निघलो नाही आणि तो दोन मित्र भेटले.
तुला माझ्यापेक्षा तुझे मित्र इम्पॉर्टंट आहे, हाय की नाही?
माझ्या आयुष्याच्या पुस्तकात फक्त हे पान महत्वाचं आहे. मग पुढे किती पानं येऊ देणार, पण पहिलं पान तर तुझंच असणार ना. हं? बरं आता उभं राहून बोलायचंय का बसून?
कळ लागली पायाला.
बसा महाराणी बसा. मी बसू?